तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, काल भारतीय बैलगाडा संघटनेची एक वार्षिक मीटिंग पार पडली. त्यामध्ये आपण बघितलं की अनेक नियमावली जाहीर झाली, अनेक जणांनी मुद्दे मांडले, पण क आपले यूट्यूबचे अध्यक्ष, ज्यांचं यूट्यूब यूट्यूब माध्यमातून अखंड देशादेशामध्ये जे बैलगाडी क्षेत्र जे पोहोचवण्याचं काम जे केलं, ते आपले यूट्यूब संघटनेचे अध्यक्ष जे Sandy n yadhav यांच्यावर जे हात उचलण्यात आला, नेमकं काय घडलं याचा आपण सविस्तर बघूयात. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, काल जी मीटिंग झाली त्यामध्ये अनेक नेम वरिष्ठ नेते उपस्थित होते. त्यामध्ये आपले नितीन आबा शेवाळे अध्यक्ष असतील, त्यामध्ये विलासराव देशमुख सचिव, हे सर्व पदा पदाधिकारी उ- उपस्थित होते. तर मित्रांनो, त्याच त्यामध्येच एक आपल्या संडी Sandy n yadhav यांनी एक मुद्दा मांडला. त्या मुद्द्याचं नंतरनं जो काय वाद घडला, त्यानंतर लाईव्ह बंद पडला. आपण बघितलं की लाईव्ह बंद करण्यात आलं की त्यांना पण एक मुद्दा मांडण्याची एक संधी त्यांनी त्यांनी सांगितलं की आम्हाला पण एक मुद्दा मांडायचा, कारण की त्यांनी आपण बघितलं की बैलगाडी क्षेत्रात ते चार पाच वर्ष झाले काम करत आहेत, त्यांना पण काहीतरी अनुभव असेल अशा उद्देशाने त्यांनी देखील मुद्दा मांडण्याचा त्यांना हक्क आहे असं म्हणू शकतो आपण. की त्यांनी एक मुद्दा मांडला की त्यामध्ये त्यांना जे प्रत्युत्तर मिळालं की ज्यांच्यावर त्यांच्यावर हात उचलण्यात आला ते काही योग्य घडलं घडलं नाही. कारण की आपण बघितलं की यूट्यूबर यूट्यूबर हे सर्व म्हणजे बैलगाडी क्षेत्रात एक मोलाचं व्यक्तिमत्व म्हणू शकतो आपण. की बघितलं निकालाला देखील आपल्याला यूट्यूबची गरज लागते, कारण की लाईव्ह असल्याशिवाय निकाल देणं पण आता सोयीचं राहिलं नाही. पण नक्कीच काल जे घडलं ते अतिशय चुकीचं घडलं आपण असं म्हणू शकतो, कारण की एखाद्यावर असं मुद्दा मांडलं आहे त्याचा हक्कच आहे मुद्दा मांडायचा, पण एखाद्यावर असा हक हात उचलणं हे खूप लाजिरवाणा प्रकार घडला की तर त्यामुळे आपण सर्व यूट्यूबरनी जाहीर निषेध केला की परत असं व्हायला नको. त्यांनी देखील माफी मागितली, त्यामुळे आपले सं Sandy n yadhav यांनी देखील त्यांना माफ केलं. एक मोठ्या मानाचा दिलदार मानाचा माणूस, त्यांनी देखील त्यांना माफ करून टाकलं. म्हणून आपण बघू शकता की कालची जी तुम्ही बघू शकता की कालची जी वार्षिक मीटिंग झाली ते आपण तुम्ही यूट्यूबला आहे, यूट्यूबला तुम्ही पूर्ण बघा की नक्की काय गोंधळ झाला त्यावेळेस, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर नमस्कार, धन्यवाद मित्रांनो.